नव्या वर्षात नाशिकरोड पोलिसांची धडाकेबाज कारवाई. 45 लाख रुपयांच्या चोरीच्या 52 मोटारसायकल हस्तगत, तीन आरोपी ताब्यात. नाशिकरोड गुन्हे शोध पथकाची कामगिरी, पोलीस आयुक्तांची पत्रकार परिषद. नाशिकरोड पोलिसांनी नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच मोठी कारवाई करीत 52 मोटारसायकल हस्तगत केल्या आहेत. नाशिक पोलीस आयुक्तालयातील मोटारसायकल चोरी करून तिचे खोटे RC book व नंबर प्लेट तयार करून चोरीचे वाहन विक्री करणाऱ्या टोळीचा नाशिकरोड गुन्हे शोध पथकाने केला पर्दाफाश. यांचा पर्दाफाश करून चोरीच्या 52 मोटारसायकली हस्तगत केल्याने पोलीस आयुक्तांनी कौतुक केले आहे. नाशिक शहरातून दिवसेंदिवस मोटारसायकली चोरीचे प्रमाण वाढत चालले असल्याने पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पोलिसांना गुन्ह्यांचा उकल करण्यासाठी सूचना आणि मार्गदर्शन केले होते. 1 जानेवारी रोजी सकाळीच्या दरम्यान नाशिकरोड कोर्टच्या बाहेरील बाजूस पार्किंगमध्ये येथून फिर्यादी लतीफ गुलाब शेख यांची हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर गाडी क्रमांक MH 15 DG 2667 काळ्या रंगाची गाडी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली होती. नाशिकरोड पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना गुन्हे शोध पथकाचे विशाल पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली की 20 ते 30 वर्ष वयोगटाचे तीन संशयित हे आंतरजिल्ह्यात वारंवार मोटारसायकल चोरी करून तसेच खोटे RC book व खोटी नंबर प्लेट बनवून चोरी केलेल्या मोटारसायकल विक्री करतात व खरेदी करणाऱ्या व्यक्तीस बनावट कागदपत्रे दाखवून गाडी विकून फसवणूक करत आहेत. संशयित हे 8 जानेवारी रोजी नाशिकरोड सिन्नर फाटा सिटी लिंक बस डेपो येथे चोरीच्या मोटारसायकल विक्री करण्याकरिता व्यवहारासाठी येणार असल्याबाबत खात्रीशीर बातमी मिळाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी सदर बातमीचे गांभीर्य लक्षात घेऊन स्वतः गुन्हेशोध पथकासोबत सिन्नर फाटा येथील सिटी लिंक बस डेपोजवळ सापळा रचून बसले होते. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार तीन संशयित सदर ठिकाणी आले असता मोठ्या शिताफीने त्यांना त्यांच्या ताब्यातील चोरीच्या दोन मोटारसायकली, त्यात एक स्प्लेंडर व एक बुलेटसह पकडून ताब्यात घेतले. यश दीपक डावरे, वय 30 वर्ष, राहणार flat number 6, Pushpak apartment, Mangalmurti Nagar, jail road, Nashik road. Javed Ismail Shaikh, वय 24 वर्ष, राहणार न्यू स्टेशनवाडी, चंद्रमणीनगर, देवळाली कॅम्प. मुस्तफा मोहम्मद शेख, वय 22 वर्ष, राहणार सातआळी, बुचडी ग्राउंडजवळ, देवळाली कॅम्प. या तीन संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. अधिक तपासात त्यांच्या खिशात बनावट चार RC book देखील मिळून आले. त्यांच्या ताब्यात मिळून आलेल्या स्प्लेंडर मोटारसायकलचे नंबर प्लेटवरील नंबरची पडताळणी केली असता हा नंबर खोटा असल्याचे निष्पन्न झाले व सदरची मोटारसायकल दाखल गुन्ह्यातील चोरीची असल्याचे निष्पन्न झाले.
तिन्ही संशयितांना मिळालेल्या मुद्देमालासह नाशिकरोड पोलीस ठाणे येथे आणून त्यांना नमूद गुन्ह्यात अटक केल्यानंतर पथकाने गुन्ह्याच्या तपासात अधिक चौकशी करून त्यांनी चोरलेल्या नाशिक आयुक्तालयातील व जिल्ह्याबाहेरील एकूण अंदाजे 45 लाख रुपये किमतीच्या 52 मोटारसायकली हस्तगत केल्या. सदर चोरी केलेल्या मोटारसायकल आरोपितांनी निर्जन ठिकाणी डंप करून ठेवल्या होत्या. खोटे RC book व कागदपत्र व बनावट नंबर प्लेट लावून विक्री करण्याची त्यांची गुन्हे करण्याची पद्धत होती. सदर गुन्ह्यात आरोपींनी कट कारस्थान करून चोरीच्या मोटारसायकलची खोटी कागदपत्र तयार करून ग्राहकांची तसेच शासनाची फसवणूक केल्याचे निष्पन्न झाल्याने गुन्ह्यात इतर कलमांतर्गत वाढ करण्यात येऊन गुन्ह्यांचा सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी हे तपास करीत आहेत. सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी तसेच गुन्हे शोध पथकाचे विशाल पाटील, सागर आडणे, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, रोहित शिंदे, योगेश रानडे आदींनी केली आहे.
नाशिकरोड पोलीस स्टेशन व त्यांची संपूर्ण डिटेक्शनची टीम यांनी मोटरसायकल थेफ्ट याच्यामध्ये महत्त्वाची कामगिरी केलेली आहे आणि आज आपण बघत आहात 62 मोटरसायकल्स रिकवर झालेल्या आहेत. त्या विविध ठिकाणी शहरातून चोरीला गेलेल्या होत्या आणि त्या मोटरसायकल्स परत देण्याचा आपण आज कार्यक्रम केलेला आहे. मी संपूर्ण नाशिक road police station senior PI Sapkal साहेब, त्यांची पूर्ण टीम, डिटेक्शनची विशाल पाटील आणि सर्व टीम, तसेच DCP zone 2 आणि ACP Nashik road यांचे अभिनंदन करतो.
दिवाळीच्या दिवशी शिकलेवाडी ग्राउंडवरून गेलेली होती आणि आम्ही खूप वन वन केली, पण आम्हाला ती काही सापडली नाही. पण आज <laughs> आज आम्हाला पोलीस आणि गाडी मिळाली, त्याबद्दल आम्ही खूप खूप आनंदित आहोत आणि त्याबद्दल आम्ही नाशिकरोड पोलीस स्टेशनचे खूप खूप आभारी आहोत.
सोडून दिल्या होत्या.
गेल्या मार्चमध्ये माझी ॲक्टिवा गाडी चोरी गेलेली होती नांदूर नाका परिसरात. तर 2 दिवसापूर्वी मला नाशिकरोड पोलीस स्टेशनमधनं फोन आला की तुमची गाडी मिळाली. ऐकून खरंच एक आनंदाचा धक्का बसला, कारण की गेली अनेक वर्षांची जी सोबती होती गाडी, ती परत मिळाल्याचा आनंद झाला. मी सर्व नाशिक पोलीस आयुक्त आणि नाशिकरोड पोलीस स्टेशन या सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
गाडी 30 नोव्हेंबर 2025 रामसीता लॉन्स मधून गेलेली होती. आम्ही आडगाव पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिलेली होती. तर माझी गाडी आज रोजी 6 जानेवारी 2026 रोजी पाटील सरांच्या अथक प्रयत्नाने मिळाली. त्यांचं त्याबद्दल मी खूप ऋणी आहे.